श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, एकदा का आपण स्वामी मार्गात आलो की आपल्या प्रत्येक म्हणजे स्वामी भक्ताची अशी इच्छा असते की आपण स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण हे एकदा तरी करावं. आता प्रत्येकालाच तितका वेळ वगैरे मिळत नाही, पण तरीसुद्धा तडजोड करून आपण ते पारायण करण्याचा म्हणजे संकल्प करत असतो. आणि त्यातून पण जेव्हा आपण पारायण करण्याचा संकल्प करतो तर आपल्याला बऱ्याचशा म्हणजे गोष्टी माहिती नसतात की स्वामींचं पारायण कधी करायचं किंवा कसं करायचं. कारण आता बरेचसे दिवस झाले मी नोटीस करते की माझ्या बऱ्याचशा व्हिडिओंच्या खाली कमेंट येत असतात की एक दिवसाचं पारायण मला करायचं आहे तर मी ते शुक्रवारी करू का, मी शनिवारी करू का, मी रविवारी करू का, किंवा मग मला एवढं एवढं पारायण करायचं आहे तर शुक्रवारपासून सुरुवात केली तर चालेल का, रविवारपासून सुरुवात केली तर चालेल का. तर असे बऱ्याचशा कमेंट येतात. त्याच्यावरूनच समजतं की खूप साऱ्या स्वामी भक्तांना इच्छा तर आहे पारायण करण्याची, परंतु त्यांना त्या संदर्भात माहिती नाही आहे की नक्की स्वामींचं जे पारायण आहे ते कुठल्या म्हणजे कधीपासून सुरू करायचं किंवा कधी त्याचं पारायणाचं उद्यापन करायचं किंवा कशा प्रकारे पारायण करायचं. त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे की नक्की स्वामीचरित्र सारामृताचं पारायण आपण कधी करायचं, कसं करायचं आणि त्याचं उद्यापन कधी किंवा कसं करायचं. हा छोटासा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. म्हणजे या एकाच व्हिडिओमध्ये तुमचे जे सगळे प्रश्न आहेत ना ते सुटतील, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की आपण स्वामींचं पारायण कधी आणि कसं करायचं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामींचं पारायण सगळ्यात सगळ्यात म्हणजे कॉमन येणारा प्रश्न की स्वामींचं पारायण कधी करायचं किंवा मग कुठल्या दिवसापासून स्वामींच्या पारायणाला सुरुवात करायची. तर हा सगळ्यात कॉमन प्रश्न आहे आणि याचं एकच उत्तर आहे, ते म्हणजे स्वामींचं कुठलंही पारायण तुम्ही कितीही दिवसाचं करत असाल, स्वामी चरित्र सारामृताचं जे पारायण आहे त्याविषयी मी सांगते, तर कितीही दिवसांचं तुम्ही ते पारायण करत असाल, 21 पारायण असो, 11 असो, अगदी तुमची इच्छा असेल तितकं जितकं काही तुम्ही पारायण करणार असाल तर त्या प्रत्येक पारायणाची सुरुवात म्हणजे तुम्हाला गुरुवारपासूनच करायची आहे. आता गुरुवार हा स्वामींना, आपल्या गुरूंना समर्पित असा वार आहे, त्यामुळे गुरुवारपासूनच आपल्याला स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाची सुरुवात गुरुवारीच करायची आहे. गुरुवारीच पारायण सुरू जर केलं तर पुढील गुरुवारपर्यंत सुद्धा आपण अगदी 8 दिवसात आपलं एक पारायण होतं आणि प्रत्येक गुरुवारी देखील आपण एक एक पारायण करू शकतो. तर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तर तुम्हाला सगळ्यांना समजलाच असेल की आपण कधी करायचं पारायण. गुरुवारीच करायचं, शुक्रवारी, शनिवारी, रविवारी याची सुरुवात करायची नाही. तुम्ही 8 दिवसांचं केलं तर आपोआप मग तुम्ही गुरुवारी सुरुवात केली तर पुढच्या गुरुवारपर्यंत तुमचं उद्यापन होतं. आता त्यानंतर आपण पाहूयात की हे जे गुरुवारचं पारायण आहे हे कसं करायचं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुवारी सकाळी उठून आपलं स्नान वगैरे आवरून आपले जे काही घरातली दुसरी नित्यपूजा आहे, झाडलोट वगैरे आहे, सगळं तुम्हाला करून घ्यायचं आहे स्वच्छ वगैरे. अगदी तुमच्या घरात जर कोणी नसेल दुसरं काम करणार तर मी तर म्हणते तुम्ही जर गृहिणी असाल तर तुमचा स्वयंपाक, घरातल्यांसाठी जो नाश्ता वगैरे काय आहे ते सगळं बनवून घ्यायचं. म्हणजे एकदा का पारायणाला बसलो की ते पुन्हा पुन्हा आपल्या डोक्यामध्ये यायला नको, कारण कसं सगळे उठायच्या अगोदर लवकर उठून जर आपण या गोष्टी करून घेतल्या तर नंतर आपल्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि अगदी सागर संगीत तुम्हाला करायचे तशा पद्धतीने मी सांगते. गुरुवारी सकाळी लवकर उठून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे काही तुमचं असेल घरातलं काम ते उरकून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर काही देवपूजेची भांडी असतील, काही मूर्त्या तुमच्या देवाऱ्यामध्ये असतील तर त्या तुम्हाला स्वच्छ घासून पुसून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर उंबरठा पूजन तुम्हाला आवर्जून करायचं आहे. उंबरठा पूजन कसं करायचं याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन सर्च करून नक्की पाहू शकता. मग उंबरठा पूजन झाल्यानंतर तुम्हाला मग छानशी रांगोळी काढता, म्हणजे वेळ असेल तितकं तर काढू शकता, काहीच हरकत नाही, जसं म्हणजे वेळेनुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर तुळशी मातेची देखील आपल्याला पूजा करायची आहे, अगरबत्ती दिवासुद्धा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. तर पारायणाला सुरुवात करताना सर्वप्रथम तर दिवा घासून स्वच्छ करायचा, दिव्याची पूजा करून दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिवा लावूनच आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे. आणि पारायणाच्या म्हणजे अगदी स्वामींची मूर्ती असेल किंवा स्वामींचा फोटो असेल तर आपल्याला पिवळं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती ती मूर्ती किंवा फोटो ठेवून काय तुमच्याकडे असतील फळं किंवा पिवळी फुलं वगैरे काय असेल, अगदी गुळचणे देखील तुम्ही अर्पण म्हणजे तिथे करू शकता. आणि मग आपल्याला पारायण वाचायला सुरुवात करायची आहे. पारायण वाचायला 21 अध्याय आहेत. तर तुम्हाला मी बऱ्याचशा आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कशा प्रकारे करायचं ते सुद्धा तुम्ही एक दिवसाचा कसं करायचं वगैरे मी ते सगळं सांगितलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. पण तरीसुद्धा थोडक्यात सांगते की पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, दिंडोरी प्रणित एक स्वामी महाराजांचं एक पुस्तक मिळतं नित्यसेवेचं, तर त्या पुस्तकामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला स्वामी स्तवन जे आहे ना ते वाचायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला सारामृताची पोथी हातात घेऊन त्या संपूर्ण पोथीचं वाचन करायचं आहे. आता तुम्हाला जर नसेल सकाळी वाचता येत तर तुम्ही अगदी संध्याकाळी देखील वाचू शकता. सकाळी पूजा वगैरे मांडून घ्या, नैवेद्य वगैरे दाखवा आणि संध्याकाळी देखील वाचन करू शकता. मग किंवा मग सकाळी थोडेसे अध्याय आणि संध्याकाळी थोडेसे अध्याय असं सुद्धा वाचू शकता. हे एक दिवसाचं पारायणाचं मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला 7 दिवसांचं करायचं असेल तर रोजचे 3 अध्याय वाचायचे. जर तुम्हाला 3 दिवसांचं करायचं असेल तर रोजचे 7 अध्याय वाचायचे. तर अशा प्रकारचं हे पारायण आहे, खूप सोपं आहे. तुम्ही एकदा करायला सुरुवात केली ना की तुम्हाला समजेल की म्हणजे यामध्ये काय काय करायचं आहे. इतकं विशेष असं काही नाही. आपण भोळ्या भक्तीने कुठलीही गोष्ट केली ना, आपल्याकडे एखादी गोष्ट नसेल तर तुमच्याकडे जर स्वामीस्तवन नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये देखील सर्च करून स्वामीस्तवन पाहू शकता. असं काही नाही की तुमच्याकडे ते पुस्तकच पाहिजे. आणि मग त्यानंतर वाचन वगैरे केल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून आपल्याला छान आरती करून घ्यायची आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुवारी आपल्याला पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा जास्त वापर करायचा आहे. गुरुवारीच पारायण चालू करायचं आहे, गुरुवारीच आपल्याला छान वाचन करायचं आहे. पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा वापर म्हणजे नैवेद्य झालं, वस्त्र झालं, फुलं झालं, तर याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर पारायण शक्यतो आपल्या घरातच आपल्याला करायचं आहे. म्हणजे घरात नामस्मरण जर होत असेल तर सेवा योग्यरित्या होते, म्हणजे ती स्वामींपर्यंत देखील पोहोचली जाते. म्हणजे कुठेही कोणाच्याही म्हणजे पाहुण्यांच्या घरी, माहेरी वगैरे शक्यतो नाही. तुम्ही तुमच्या घरासाठी करताय तर तुमच्याच घरात तुम्हाला पारायण करायचं आहे. इतके जास्त काही नियम नाही. काही अडीअडचणी असतील, समजा आता महिलांच्या बाबतीत मासिक पाळी असेल किंवा इतर काही अडीअडचणी असेल, एखाद्या गुरुवारी तुम्हाला नाही जमलं तर त्या दिवशी फक्त गायत्री मंत्राचा जप करायचा आणि स्वामींची माफी मागायची. पण या दिवशी स्वामींना नैवेद्य दाखवू शकता तुम्ही किंवा आरती करू शकता. अगदी साखर फुटाने किंवा गुळ फुटाने तुम्ही इतरांच्या हाताने दाखवू शकता. एखादा गुरुवार तुमचा मिस झाला तर अशा प्रकारचं एकदम सोप्या पद्धतीचं हे पारायण आहे आणि कोणीही करू शकतं. अगदी लहान मुलांपासून पुरुष, स्त्री, मुलगी म्हणजे मुली कुणीही करू शकतं. काहीच असं याच्यासाठी नाही की पुरुषांनी करायचं नाही किंवा कुणीही करू शकतं. वेगवेगळ्या त्याच्यामध्ये फलश्रुतीसुद्धा दिलेल्या असतात की तुम्हाला कुठल्या गोष्टीसाठी किती पारायणं करायची आहे, तर ते सुद्धा तुम्ही पुस्तकामध्ये नक्की पाहू शकता. तर अगदी खूप सोप्या पद्धतीने करू शकता. फक्त गुरुवारीच आपल्याला या पारायणाची सुरुवात करायची आहे आणि गुरुवारीच आपल्याला मग याचं शेवट देखील होतं. म्हणजे या गुरुवारीच आपल्या या पारायणाचं उद्यापन थोडक्यात होतं. उद्यापन अगदी सोपं आहे. तुमच्या आर्थिक म्हणजे याच्यानुसार किंवा मग तुमच्या इच्छेनुसार एखादं जोडपण तुम्ही जेवू घालू शकता किंवा 5 मुलं 7 मुलं लहान तुम्ही जेवू घालू शकता आणि साध्या पद्धतीने उद्यापन करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण नक्की करू शकता. गुरुवारी सुरुवात करायची आहे, मी पुन्हा पुन्हा सांगते. आणि याचे खूप छान अनंत लाभ आपल्याला होतात. खूप म्हणजे अगदी किती भयानक संकट आपल्या आयुष्यावरती आलेलं असो ना, नक्की असा म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या पारायणामुळे दूर होताना मी स्वतः पाहिलेलं आहे. माझे स्वतःचे देखील अनुभव मी आपल्या चॅनलवरती वेळोवेळी शेअर केलेले आहेत. अजूनही अनुभव मी शेअर करणार आहे. तर मंडळी नक्की करून पहा आणि आजचा छोटासा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.